दैनिक बाजारभाव, कृषी वार्ता आणि हवामानाचा अंदाज यासाठी आजच सबस्क्राईब करा आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा बेल आयकॉन आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण कृषी वार्ता या सदरांतर्गत एक बातमी पाहणार आहोत. तर बातमी अशी आहे की शेतकरी कर्जमाफीसाठी महाराष्ट्र असक्षम आणि अतिरिक्त निधी उभारणे अशक्य. तर पूर्ण बातमी पाहण्याआधी एक छोटीशी विनंती, कृपया नवीन मेंबर्सनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचे अपडेट्स मिळत राहतील. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला येणारी बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवावी, ज्यामुळे तुम्हाला जलद अपडेट्स मिळतील. तर बातमी आहे मुंबईवरून. तर पुढील वर्षीच्या विधानसभा निवडणुकांआधी कर्जमाफीद्वारे शेतकऱ्यांची मते मिळवण्याचा विचार असला तरी त्यासाठी राज्य सरकार आर्थिकदृष्ट्या सक्षमच नाही आणि कर्जमाफी सरकार कर्जमाफी करण्यासाठी सरकारला अतिरिक्त निधी उभारावा लागेल, पण तो मिळणे अशक्य असल्याचे वक्तव्य स्टेट बँकेच्या आर्थिक संशोधन विभागाचे असे म्हणणे आहे. आणि त्याचप्रमाणे लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक व महाराष्ट्रासह आठ राज्यात पुढील वर्षीच्या विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि निवडणुकीआधी पुन्हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची श चर्चा सुरू आहे. पण चौदाव्या वित्त आयोगाच्या निकषाचे पालन करून राज्यासाठी ही कर्जमाफी सोपी नाही आणि महाराष्ट्राला ती अशक्यच आहे. कर्जमाफीसाठी राज्यांना अतिरिक्त निधीची गरज असते आणि हा निधी भांडवली खर्चातील कपात किंवा नव्या नव्याने कर्ज उपलब्ध करून घेता येतो. बहुतांश राज्ये नवे कर्जा नव्या कर्जाद्वारे कर्जमाफीचा निधी उभा करतात आणि त्यासाठी वित्त आयोगाच्या निकषांचे पालनही करावे लागते. त्यात कर्ज राज्याच्या ढोबळ उत्पादनापेक्षा म्हणजे जी एस डी पीपेक्षा पंचवीस टक्क्यापेक्षा कमी असायला हवे आणि हा पहिला व आधीच्या वर्षातील व्याज भरणा जी एस डी पीच्या दहा टक्क्यापेक्षा कमी असणे हा दुसरा निकष आहे. तर हे निकष पूर्ण करणारे राज्यच नव्याने कर्ज घेण्यासाठी पात्र असतात आणि सर्व राज्यांना मिळून जवळपास दोन हजार सतरा ते अठरा या आर्थिक वर्षात चार लाख अठरा हजार कोटी रुपयाचे कर्ज हे महाराष्ट्र राज्याने घेतलेले आहे आणि दुसऱ्या न निकषात महाराष्ट्राचा आकडा जो आहे तो तेरा टक्क्याचा आहे. त्यापैकी महाराष्ट्राचा कर्जाचा आकडा बेचाळीस हजार कोटी रुपये एव एवढा होता. मात्र राज्याच्या डोक्यावर असलेले एकूण कर्ज चार लाख तेरा हजार कोटी रुपये एवढे असून हा आकडा जी डी एस पीच्या सतरा टक्के एवढाच आहे. आणि वित्त आयोगाच्या निकषांच्या अधीन राहून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निधी उभा करायचा असल्यास फक्त दहा राज्ये त्यासाठी पात्र आहेत आणि त्यामध्ये महारा महाराष्ट्राची क्षमता ही शून्य असल्याचे स्टेट बँकेचे म्हणणे आहे. तर भाजप सरकार किंवा जे सध्या केंद्र शासन आहे ते आपल्याला कोणत्या बेसिसवर कर्जमाफी देण्याची विचार करत आहे हे सध्या एक गूढ रहस्यच असल्यासारखे आहे. तर याबद्दल आपले जे काही मत असेल ते कमेंटमध्ये नक्की नोंदवा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.